बार्शीतील हजारो मराठे शेकडो गाड्यांसह मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी शनिवारी रवाना झाले आहेत.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शनिवारी बार्शी तालुक्यातून शेकडो गाड्यांचा ताफा अंतरवाली सराटीकडे निघाला. या ताफ्यासह हजारो मराठा समाज बांधव जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी मार्गक्रमण करत आहेत. बार्शीतील ग्रामीण भागातून आणि शहरातून मोठ्या संख्येनं युवक, महिला आणि वृद्ध या आंदोलनात सहभागी झाले आहेत. मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या संघर्षाला बार्शीतून अभूतपूर्व समर्थन मिळत आहे. मागील काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरामध्ये आंदोलन पेटलं आहे आणि या आंदोलनाच्या केंद्रस्थानी मनोज जरांगे पाटील आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील संघर्षाला आता बार्शीतील लोकांनीही पूर्ण पाठिंबा दर्शवलाय. तरुणांनी गाड्यांच्या रॅलीमधून एकत्र येऊन मराठा समाजाच्या हक्कांच्या लढ्यासाठी आपली बांधिलकी दाखवली आहे.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, ATMची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, NEFT, मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, IMPS, क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत IMPS व UPI पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल 8669921121. दमाणीनगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124. अशोक चौक 8669921126. विजापूर रोड 8669921127. बेलाटी 8669921129. मंगळवेढा 8669921131.